ओबीसी चळवळीमध्ये जो जो काम करेल त्याला जर परदेशात पाठवायचं असेल तर त्या एकट्या जरांगेलाच महाराष्ट्रात राहायचं आहे?
मग छगन भुजबळ यांना नेपाळला नेऊन सोडा असं जरांगे पाटील म्हणले. तुम्ही जी मागणी करता ती छगन भुजबळ यांची मागणी आहे.
नाही, आता कोणाला नेपाळला सोडायचं आहे, कोणाला हे करायचं आहे, Jarange कोण ठरवणार? ओबीसी चळवळीमध्ये जो जो काम करेल त्याला जर परदेशात पाठवायचं असेल तर त्या एकट्या जरांगेलाच महाराष्ट्रात राहायचं आहे? त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करणं मनोज जरांगेंनी टाळलं पाहिजे. आपल्या हक्काचं कोणालाही मागायचा अधिकार आहे. या संदर्भात कोणी वैयक्तिक अशा प्रकारची टीका करणं ते भुजबळ साहेबांनी टाळावं आणि मनोज जरांगेंनी सुद्धा टाळली पाहिजे.
ज्या तरुण ओबीसी तरुणांनी आत्महत्या केली त्या तरुणांचं बलिदान व्यर्थ जाणार असं छगन भुजबळजी म्हणाले. त्या परिवाराला नोकरीची मागणी किंवा इतर मदतीची मागणी करत की मराठा समाजात तशी मदत केलेली आहे. आता जरांगे पाटील यांनी सुद्धा ती मागणी लावली.
नाही, आता त्यांनी ते मोर्चामध्ये मागणी लावून धरली मुंबईमध्ये, पण या तरुणांनी ज्या लातूरच्या तो सातत्यानं ओबीसी चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता होता, जरी बरी गरीब होता, रिक्षा चालवत होता, पण तो ऑटो चालवत असला तरी प्रत्येक ओबीसी मेळाव्याला, बैठकीला तो जात होता. ओबीसीच्या आरक्षणासाठी तो लढत होता आणि त्यामुळं हा जो काही सरकारने निर्णय घेतला आणि त्यांनी आपली जीवन यात्रा संपवली. मी पण 2 दिवसामध्ये त्याच्या कुटुंबियाला भेटण्यासाठी जाणार आहे. परवाचं माझं चाललेलं आहे, परवा मी पण जाणार आहे. मग विषय असा आहे की या ओबीसी तरुणांनी आत्महत्या करताना जे लिहून ठेवलंय आणि जी मागणी केली त्यामुळं सरकारचे आता डोळे उघडतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जे काही सोंग सरकार घेते आहे त्यातून या ओबीसीच्या वर झालेला अन्याय आणि ज्याचा काही संबंध नाही अशा लोकांचा शिरकाव हे बघता मला वाटतं की त्या कुटुंबाला आधार देण्याची आणि सरकारने जबाबदारी घेण्याची गरज आहे, कारण सरकारच्या चुकीच्या निर्णयाचा हा बळी आहे आणि या आत्महत्येला जबाबदारच मुळात सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे त्याच्या कुटुंबियाला भरपूर मदतही केली पाहिजे आणि सरकारने त्या जीआरचा पुनर्विचारही केला पाहिजे.